स्वागत आहे माणदेश प्राईमच्या नवीन व्हिडिओमध्ये. सध्या आपण म्हसवड शहरामध्ये आहोत. सध्या माण तालुक्यामध्ये पाण्याची टंचाई भीषण जाणवत आहे. त्यातच या म्हसवड शहरामध्ये दोन दिवसापूर्वी महिलांनी अ, मोर्चा काढला होता पाण्यासाठी. या ठिकाणच्या महिला वनवन भटकत आहेत. दहा पंधरा दिवसांनी पाणी येते. आपल्यासमोर दिसतोय शेखर भाऊ गोरे टँकर या ठिकाणी पोहोचलेला आहे. खरं तर शेखर भाऊ गोरे यांनी अ, बऱ्याच गावामध्ये काम केलेलं आहे. आपल्याशी अ, बोलण्यासाठी महिला आहेत, अ, ग्रामस्थ आहेत. काय त्यांच्या भावना आहेत जाणून घेऊया. स्टार्ट. अ, काय सांगाल मावशी, किती दिवसातनं पाणी येतं?
पंधरा तेरा बारा दिवसातनं पाणी आम्हाला येतं. आज शेखर आहे काय आम्ही शेखर भाऊलाच करणार, इतर कुणाला करणार नाही ना, आमदार त्यांनाच बनवणार आहे.
बर. अ, आता दोन दिवसापूर्वी मो- मोर्चा काढला होता महिलांनी. अ, घरामध्ये पिण्यासाठी पाणी नव्हतं.
पाणी नाही तरी सुद्धा आम्हाला पाणी सुटलं नाही.
हं. बर.
काय
शेखर गोरेंचा टँकर आज तुमच्या गावात आलाय पाणी देण्यासाठी मोफत.
हो, मोफत आला ह्याच्याबद्दल आम्ही आभारीच आहे ना.
हं.
आणि आमचं मतदान आम्ही त्यांनाच करणार आहे. आणि गेल्या वेळेस मी मतदान आम्ही त्यांनाच केलंय आणि आता पुणे जी मतदान येईल त्याला सुद्धा आम्ही त्यांनाच देणार आहे आणि आमदार बी त्यांनाच करणार आहे.
बर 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 बर
दुसऱ्या कुणाचं काय सांगू शकत नाही, पण हे आमच्या एरियातलं आम्ही सांगू शकतो की आमच्या एरियातलं मतदान त्यांनाच होणार आहे.
हं. हं, हं. काय सांगाल मावशी, आज अ, किती दिवसातनं पाणी येतंय? आज शेखर गोरेंचा टँकर तुमच्या इथं आलाय, काय वाटतंय?
हे पंधरा वीस दिवस.
हा.
आता ह्याला काय पाणी आलं म्हणून आमची आता सुविधा चांगली झालेली आहे. आम्ही शेखर भाऊलाच मतं देणार आहे.
नगरपालिकाने काय सोय केलेली नाही का?
नगरपालिकाने येते की वीस दिवसातनं पाणी, हा, बारा वीस दिवसातनं पाणी येते, ते पाणी पुरवठा होत नाही.
हं, वीस दिवसात.
आता भाऊचं शेखर भाऊचं पाणी आल्यामुळे आता वाईस बरं वाटतंय.
हं, हं. चांगलं असतं का पाण्याचं नगरपालिकेचं?
हो, चांगलं असतं पाणी.
नगरपालिकेने सोडलेलं पाणी.
हो, चांगलं असतं.
हं.
चांगलं असतं, पण बारा दिवसात पाणी येतंय म्हणल्यावर त्यावर शेवाळ हे असणार, मुलं आजारी पडतात, हे करतात.
येतंय.
शेखर भाऊंनी आता चार दिवसात का किमान पाणी सोडावं असं वाटतं.
हं, हं.
मुलं चार चार मुलांना हानिकारकच आहे ना, आंघोळ्या हे नाही केलं का. शेखर भाऊंनी म्हणजे जास्तीत जास्त चार दिवसात पाणी सोडलं तर माणसांना पण बरं वाटेल. आता शेखर भाऊंनी टँकर सोडलाय, आता पाणी आहे तर आम्हाला भारी वाटतंय. आणि ह्या वेळेस दोन हजार चोवीसचं जी मतदान आमदारकीचं येईल त्यावेळेस आम्ही शेखर भाऊंनाच मतदान करणार आहे आणि शेखर भाऊच आमदार होणार आहेत.
बर.
हां, आणि आमदार शेखर भाऊ झाले तर आमचे पाणी प्रश्न सोडल.
हं, हं.
हं.
ये. ये.
मी काय म्हणतोय माझ्या पाणी येत नाही, किती दिवस पाणी येत नाही, बारा तेरा चौदा दिवस पाणी येत नाही.
हं.
इथं माणसाची प्यायची सोय होत नाही पाण्याची, आणि आंघोळीची कशी सोय व्हायची? या गुरांना तर कायच नसतं पाणी, दिवसभर पाणी नसतं.
गुरांना.
गुरं हांबरटा फोडून मरते ती गुरं.
हं, हं.
बर.
काय करायचं त्याचं?
हम्म.
मग आता शेखर भाऊशी आम्हाला पर्यायच नाही. शेखर भाऊन टँकर पाठवलाय, आपला शेखर भाऊला निवडून देणार, आमदार बी शेखर भाऊच होईल.
बर.
हे आपल्या अपेक्षा आहे, दुसरं काय सुद्धा नाही.
नगरपालिका
नगरपालिका सुद्धा शेखर भाऊचीच लागणार आहे, दुसरं कोणा शेखर नगरपालिका सुद्धा दुसरी लागत नाही, शेखर भाऊचीच नगरपालिका लागणार आहे. ही बी मी चॅलेंज देतो. आणि तुम्हाला सांगतो अजून सुद्धा पाणी जर नाही सोडलं तर शेखर भाऊला अजून चार टँकर मी मागून घेणार तिकडं शेखर भाऊकडं. मी सुद्धा विनंती करणार शेखर भाऊला की बाबा पाण्याचा प्रश्न तुम्ही सोडवायचा, दुसरं कोणी सोडवायचा नाही, आणि आमदार शेखर भाऊलाच करायचं. ही आपली माझी विनंती एवढी आहे.
कुचेकर.
होय. काय पाण्याची काय अवस्था इकडे?
इकडं पाणी सुटत नाही, अर्धा अर्धा दिवस क- पाणी सुटत नाही, आंघोळीला पाणी नाही नसतं.
हम्म.
शा शाळा शाळा सोडून पाणी आणतो.
हम्म. बर, कितीला आहे आता?
चौथीला नाही, पाचवीला.
पाचवीला गेले. काय होणार मग शिकून मोठं?
कलेक्टर.
होय. बर. आता अं, पाण्याचा तर प्रश्न मिटल्यागत वाटतोय आता शेखर भाऊनी टँकर आणलाय.
हो.
होय. कितवीला आहे?
आता सहावीला गेली.
बर. काय पाण्यासाठी कुठे जावं लागतं?
आम्हाला शाळा सोडून इथं टाकीला लांब जावं लागतं पाणी आणायला.
बर बर.
आणि आता शेखर भाऊनी टँकर पाठवल्यामुळे आम्हाला आता पा पाण्याची पाण्याची टंचाई पण मिटली आणि त्रास पण मिटला.
होय. बर बर.
आणि आम्हाला चार चार पाच पाच दिवस आंघोळी नव्हती, तर आता त्यांनी पाणी पाठवल्यामुळे आता आम्ही रोज आंघोळी करू शकतो.
बर बर. काय मावशी, काय परिस्थिती आहे इथे?
इथली पाण्याची परिस्थिती लय गंभीर आहे. पाणीच्या दहा बारा दिवसातनं सुटतं. लाईट असली तरच पाणी भेटतं, लाईट नसले तर पाणी पण भेटत नाही. लांबनं लांबनं आमची लहान लहान मुलं पाणी आणते ती, त्याच्यामुळं त्यांच्या शाळेत आणि आमच्या कामाचा बी घोटाळा होतो. कुठं कामाला जायचं म्हणलं तर पाणी पाणी आणलं तर काम भेटत नाही. आणि पा- पाणी ते लय प्रॉब्लेम होतो. कामाला गेलं तरी मग पाणी नाही असं होतं. मग आता शेखर भाऊनी टँकर पाठवला असा चार दिवसाला तर आमचा प्रॉब्लेम मिटला मिटल. आणि आम्ही का आमची मुलं शाळा शिकतेली, आंघोळी रोज करतेली, आम्ही बी कामाला जाव, गुरंढोरं आमची चांगली सुरक्षित राहतेली, मुलं राहतेली, आम्ही पण राहाव. आम्हाला लय पाण्याची परिस्थिती गंभीर होती. आता भाऊने आमचा प्रश्न सोडवलाय तर आम्हीच भाऊला निवडून देणार आहे, भाऊलाच आमदार करणार आहे, शेखर भाऊलाच आमदार करणार आहे.
हो.
आणि शेखर भाऊच आमचं काळजी घेत भाऊ एका फोनवर आम्हाला लगेच टँकर पाठवलाय तर आम्ही भाऊला त्यांच्या पाठीशी पाठीशी ठेवावा.
अ, तर मंडळी, आपण ज्या ठिकाणी आहोत ती मागासवर्गीय वस्ती आहे. या वस्तीवर वर्षे पिण्याच्या पाणी गुरा गुराढोरांचा असेल तर पाण्याचा प्रश्न उद्भवतोय. शेखर गोरे यांनी अ, या ठिकाणी पाण्याचा टँकर पाठवल्यामुळे येथील नागरिक आहेत ते भावूक झाले, अतिशय भावूक झाले आणि येणाऱ्या विधानसभा शेखर त्यांनी निर्धार केलेला आहे. इथली जी लहान मुलं आहेत वर सुद्धा परिणाम होतोय. पाणी नसल्यामुळे शिक्षणावर त्यांचा अ, शिक्षण त्यांचं नाही. अ, दुपारचं शाळेतनं येऊन ते पाणी भरतात, वनवन भटकत असतात आणि आता त्यांचा त्रास मिटलेला आहे. धन्यवाद.